नमस्कार, मी राहुल कोळी आणि मी आलेलो आहे तुळजापूर शहरापासून अवघ्या 3 किलोमीटरवर असलेल्या तुळजापूर बार्शी रोडवर. आणि आपण हे मागचं दृश्य पाहत आहात की याच ठिकाणी एक अज्ञात व्यक्तीने गळफास घेऊन स्वतःची जीवनयात्रा संपवलेली होती. साधारणतः हा प्रकार 4 ते 5 दिवसापूर्वी झाले असल्याचा अंदाज आहे. एक तर JCB ड्रायव्हरनं ज्यावेळेस शेतात काम चालू होतं, पाऊस आल्यामुळं आडोशाला थांबण्यासाठी ज्यावेळेस दार उघडलं त्यावेळेस धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि आपण ज्यावेळेस परिस्थितीची पाहणी केली, डेड बॉडी आणि आहे तिथंच आहे, पोलीस यंत्रणा अद्याप आली नसल्याचा मृत नातेवाईकांचा आरोप आहे. आणि आपण पाहू शकतो की पूर्ण कुजलेल्या अवस्थेत हे डेड बॉडी दिसून आलेली आहे. आणि हा जो मयत आहे हा तुळजापूरमधला होता. नाव काय ते?
प्रॉपर साहेब अर्जुन पवार.
साहेबू अर्जुन पवार, वय वर्ष 50, 58, वय वर्ष 58 असं मयत व्यक्तीचं नाव आहे.
58.
आणि हा मयत व्यक्ती साधारणतः या ठिकाणी वर्षापासून राहत होता, परंतु त्यांच्या पत्नीची हे मृत्यू झाल्यामुळं त्या मानसिक संतुलनमध्ये तो मयत व्यक्ती होता आणि त्याच निराशातून त्यानं आत्महत्या केला असल्याचा असं नातेवाईकांनी सांगितलेलं आहे. आणि माझ्यासोबत नातेवाईक पण होते. नातेवाईकांनी आरोप केलेला आहे की संबंधित पोलीस यंत्रणा अद्यापही 24 तासाचा कालावधी उलटून पण अद्यापही आलेली नाही. त्यामुळं तीव्र नातेवाईकाकडून निषेध करण्यात येत आहे. आणि यानंतर पोलीस प्रशासन आल्यानंतर घटनास्थळावरून पंचनामा वगैरे पुढील बाबी होणार आहेत.
तर आम्हाला काल अशी एक बातमी आली व्हॉट्सअपला की 26 मे रोजी धाराशिव येथे एक व्यक्तीने गळफास केला. तर ती व्यक्ती आता
कोण आहे ती व्यक्ती तुमची?
हां?
कोण आहे
ती व्यक्ती आता आमचे आजोबा लागतात.
बरं, तुम्ही ओळखले का त्यांना?
ओळखले.
अच्छा, काय कारण वगैरे काय माहिती आहे का?
हां. काय कारण माहिती नाही. ते व्यक्ती आमच्यापासून एक महिना झालं इकडं आलेत.
बरं.
मग आम्हाला तेवढीच माहिती आहे. आणि बाकीचं विषय काय आहे, आम्हाला 26 मे रोजी कळालं. आम्ही तिथून आता सकाळी 6 वाजता निघलो. आता येऊन पोचलोय आम्ही. आता तेवढ्यात तुम्ही बी आला.
अच्छा, पोलीस वगैरे आले का घटनास्थळी?
पोलीस वगैरे अजून काय आलं नाही. 26 मे रोजी कळालंय, अजून पोलीस आलेले नाहीत. माझं एवढ्यावर ऑब्जेक्शन आहे, माझं एवढ्यावर ऑब्जेक्शन आहे की पोलीस 26 मेला कळाले की अजून पोलीस इथं जागेवर नाही आहेत, प्रेत अजून खाली उतरवलेले नाहीत. तुम्ही पोलीस प्रशासन काय करताय?
नाव आहे शंकर साहेबू पवार.
बरं, मैताचे कोण आहात आपण?
मुलगा आहे.
बरं, मयत व्यक्तीचं नाव काय आहे?
साहेब अर्जुन पवार.
बरं, कधी झालेली घटना आहे?
ते आपल्याला काय माहीत नाही. ते आपल्याकडं आपल्या घरनं 3 महिने झाले ते निघून आले ते इकडं.
बरं, कुठं तुम्ही कुठं राहता?
आम्ही राहतोय माळीनगरला.
माळीनगर, अकलूज.
हां.
अच्छा, त्यांनी एकटेच राहत होते का इथं?
हां, एकटे. दुसरे osmanabadला बी राहत होते, इकडे बी राहत होते.
बरं, काय कारण होतं काय?
काय ते बायको टेन्शन होतं त्यांना.
बर, पत्नी काय त्यांची?
हा.
हां, पत्नी.
बायको वारल्यापासून ती सगळ्याला भ्यास देत होते, ते असं करणार तसं करणार.
बर, मग तुम्हाला कधी कळालं?
आम्हाला काल परवा दिवशी 7 वाजता कळालं.
काल 7 वाजता कळालं.
26 मे रोजी कळालं आम्हाला.
अच्छा, काल 7 वाजता कळालं.
26 तारखेला आम्हाला कळालं.
26 मे रोजी कळालं.
बर.
आणि ते पण आपल्याला JCB वाल्यानं सांगितलं की पाऊस आलाय, आपण तिथं थोडा वेळ थांबू.
हम्म.
म्हणून ते दार उघडून बघितलं तर फास घेतलेला माणूस दिसला.
हम्म. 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 हम्म.
तिथं कोण राहत नाही आणि काय नाही.
अच्छा.
हं.